नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान अशी मिठाई बनवतो आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये. तर छान अशी मिठाई बनवायची आहे. तर इथे मी रव्यापासून मिठाई बनवते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच पहा, छान अशी बर्फी झाली आहे, पाहू शकता, एकदम परफेक्ट अशी बर्फी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बर्फी बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई तापायला ठेवली, त्याच्यामध्ये इथे तूप टाकून घ्यायचं आपल्याला. तर इथे मी गावरान तूप घेते, तर मी ते गावरान तूप चार चम्मच घेते. तर ते चार चम्मच गावरान तूप ॲड करायचं. इथे तूप छान गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये एक वाटी मी ते बेसन पीठ ॲड करते. तर बेसन पीठ छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, याच्यामध्ये एकसारखं हलवत राहायचं आहे छान असं, थोडासा कलर चेंज होईपर्यंत छान असं बेसन पीठ इथे भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ आणि बर्फीला चव एकदम छान येईल. एकसारखं हलवत इथे भाजून घ्यायचं आहे आपल्याला बेसन पीठ छान असं. ते इथे छान असं बेसन पीठ भाजून झाले, पाहू शकता. एकसारखं हलवत राहायचं, नाही तर मग कमी जास्त भाजल्या जाईल किंवा जळेल बेसन पीठ, त्यामुळे एकसारखं याच्यात हलवत राहायचं बेसन पीठ आपल्याला. आता हे छान असं बेसन पीठ इथे भाजले आपलं, छान असं वास आला आहे, खरपूस रंगापर्यंत असं भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे एक वाटी रवा घेतला आहे मी, तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता हे पण छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे कमी गॅसवरती. तर जास्त रंग चेंज नाही करायचा आहे आपल्याला, हलकासा असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा इथे. तिथे आपल्याला एकसारखं असं हलवायचं आहे कमी गॅसवरती पूर्णपणे असं. आपल्याला कलर पण चेंज नाही करायचा याचा, रवा असाच आपल्याला हे करायचा आहे. छान असं कमी गॅसवरती भाजायचं आहे. हे भाजत असताना पूर्णपणे कमी गॅसवरती भाजायचं आपल्याला आणि एकसारखं हलवायचं, म्हणजे खाली रवा लागणार नाही आणि कलर पण चेंज होणार नाही याचा या पद्धतीने. हे पण छान असं इथं रवा भाजला आहे आपलं, पाहू शकता.
आणि रव्याचा कलर पण अजिबात चेंज नाही झाला आहे. हे पहा, या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आपल्याला रवा छान. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. रवा छान फुलतो दुधाने, त्याच्यामुळे इथे मी ते एक वाटी दूध घेतलं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये रवा छान असा फुगल, त्यामुळे थोडं याच्यामध्ये दूध ॲड करायचं. तिथे मी एक वाटी दूध घेतलं होतं, ते याच्यामध्ये पूर्णपणे ॲड करायचं. तिथे आपला रवा छान असा फुल आहे, दुधाने एकदम छान असं सॉफ्ट होतो, पाहू शकता. एकदम असं या पद्धतीने करायचं आहे. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे मिल्क पावडर, दूध पावडर ॲड करते मी ते. तिथे मी चार ते पाच चम्मच मी ते दूध पावडर ॲड करते. तर गॅस बंद करायचा आपल्याला, त्यानंतर दूध पावडर याच्यामध्ये ॲड करायची आणि छान असं याला हे येतं, बाइंडिंग येतं आणि हे सर्व असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. खूप छान बर्फी तयार होते, त्यामुळे याच्यामध्ये मी दूध पावडर ॲड करते. नाही केली, सिंपल बनवली तरी चालेल, किंवा तुम्ही याच्यामध्ये काजूची पावडर ॲड करू शकता. तुम्ही काजू जर असतील तर बारीक दळून ते याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचं आहे आपल्याला जेव्हा आपण दूध पावडर ॲड करतो त्याच वेळेस, आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पूड ॲड करते थोडीशी आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं आपल्याला. छान असं मिक्स करायचं सर्व. त्यानंतर आपण आता पाक बनवायला घेऊ. याच्यासाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी मी ते गॅसवर पॅन ठेवला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण ज्या क वाटीने रवा घेतला होता तीच वाटी भरून इथे साखर घ्यायची आपल्याला आणि तीच वाटी भरून पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं. तर इथे पात पाक आपल्याला पातळ बनवायचा आहे थोडासा. तर बरोबर एक वाटी साखर आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी ॲड करायचं. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर घ्यायची. थोडी जास्त घेतली तरी काही हरकत नाही, गोड आवडत असेल जास्त तर. आता एकसारखं आपल्याला हलवायचं आहे आणि याचा पाक तयार करायचा आहे.
इथे आपला पाक तयार झाला आहे. इथे गॅस कमी करायचा आहे आपल्याला. तर पाक आपण चेक करू, थोडीशी तार आली पाहिजे ह्या पद्धतीने असा पाक बनवायचा आहे आपल्याला. जास्त घट्ट पाक नाही बनवायचा आहे. हे पहा या पद्धतीने थोडीशी तार आली पाहिजे. इथे आपला पाक तयार झाला आहे. आता आपण जे बनवलं होतं बर्फीसाठी त्याच्यामध्ये हे ॲड करायचं आहे आपण. हे साईडला ठेवू आणि गॅस आपल्याला चालूच ठेवायचा आहे. गरम याच्यावर हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हा पाक ॲड करून मिक्स करून घ्यायचा. या पद्धतीने थोडा थोडा पाक आपण याच्यामध्ये ॲड करू. त्याच्यामध्ये पूर्ण पाक मी ॲड केला आहे. तर छान एकसारखं हलवत मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तिथे एकसारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे छान असं. हे हे छान असं मिक्स झालं की एका प्लेटमध्ये घेऊन पाहायचं झालं आहे की नाही परफेक्ट. याचा जर एक पाच मिनटं थांबायचं, थंड होऊन द्यायचं. याचा जर परफेक्ट गोळा बनला तर आपलं हे मिश्रण छान तयार झाले. तर पाच मिनटे थंड झाल्याच्यानंतर आपण चेक करू. तर छान याचं गोल आकार बनतो आहे, म्हणजे बर्फीसाठी एकदम परफेक्ट तयार झाले, पाहू शकता. पण छान असं थोडंसं सैलच ठेवायचं, म्हणजे बर्फी कट करताना जास्त कडक होणार नाही. थोडंसं असं सैल या पद्धतीने बनवायचं. तर आता आपण गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर बर्फी सेट होण्यासाठी मी इथे एक ताट घेतले. तिथे ताटाला आपल्याला चौबाजूने तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी पटकन निघेल. तिथे मी गावरान तूप घेतलं आहे. सर्व ताट ताटाच्या साईडने पण लावून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आपण जे बर्फीसाठी बनवलं त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. हे पहा, एकदम परफेक्ट असं बर्फीचं मिश्रण झालं. तर पूर्णपणे ताटामध्ये ॲड करायचं आहे. ताटामध्ये पूर्ण छान अशी स्प्रेड करून सेट करायची आपल्याला ही बर्फी. हे पहा, या पद्धतीने छान अशी पूर्ण बाजूने एकसारखी आपल्याला सेट करायची. आणि आपल्याला त्यावर आपण ड्रायफ्रूट ॲड करू. तिथे मी बदाम घेतले, मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घेतलेत, जास्त नाही, थोडेसे बारीक करायचे आपल्याला या पद्धतीने. तुम्ही याच्या जागी पिस्ता ॲड करू शकता किंवा काजू किंवा प्लेन बनवले तरी पण छान लागते, नाही काही ॲड केलं तरी चालेल, प्लेन पण छान लागते.
आता आपण सेट होण्यासाठी असेच ठेवून देऊ एक अर्धा तास. अर्धा तासात सेट होते छान असे. तर फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, वरतीच ठेवते मी. तर रूम टेम्परेचरवरच छान सेट होते. तरी ते आपली छान अशी बर्फी सेट झाली, पाहू शकता एकदम छान. तर आता आपण हे कट करून घेऊ. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर या पद्धतीने मी ते कट करून घेते. ते इथे मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेते, पाहू शकता एकदम इझिली कट होती. तुम्ही हवा तसं याला शेप देऊ शकता. तिथे मी चौकोनी असं शेप देते किंवा तुम्ही डायमंड शेपमध्ये कापले तरी पण छान लागते. ते एकदम छान अशी बर्फी तयार झाली, पाहू शकता. हे पहा, एकदम आतून पण एकदम सॉफ्ट अशी बर्फी झाली. तर या पद्धतीने नक्की करा, खूप छान लागते आणि एकदम झटपट तयार होते कमी साहित्यामध्ये. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.